जगात सत्याचा विजय शंभर टक्के होत असतो आणि याचं जीवन जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे कालचा आलेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय. त्याच्यात आपल्या सरकारनं, आपल्या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती आणि त्यांना एक जोड होता तो वेल्डिंगचा चष्मा घालणारा माणूस, तो गुवरत्न सदावर्ते कोकोन, तर त्यांनी याचिका दाखल केली होती की जरांगे पाटलांचं आंदोलन आता मुडीत काढावं, स्थगित करण्यात यावं. तर सुप्रीम कोर्टाने याच्यावरती निर्णय दिला की जरांगे पाटलांचं आंदोलन हे थांबवता येणार नाही, म्हणजे न्याय आहे आणि तो मिळणार, म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण भेटणार, कारण ते त्यांच्या हक्काचं आहे आणि ते जरांगे पाटील आम्हाला घेऊनच देणार. बरोबर आहे का नाही भावांनो बहिणींनो, कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. आज एकदम आनंदात आहे, म्हणजे आनंद पण आहे आणि दुःख पण आहे काही गोष्टींचं, पण आनंदाची बातमी अशी आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन चालू केलं होतं मराठ्यांना सरसकट ओबीसीत घेण्याचं, तर त्याला बऱ्याच जणांनी काड्या केल्या, कोणी खोड्या केल्या, <clears throat> पण काड्या करणाऱ्याच्या आणि खोड्या करणाऱ्यांच्या नाड्या मराठ्यांनी ओळखल्या, वेळीच ओळखल्या. हा बा, कोण कोणत्या राजकीय पक्षात आहे याच्यापेक्षा कोण एक मराठा म्हणून उभं राहतं ते लय महत्त्वाचं आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येते ना त्यावेळेस राजकीय पक्ष तुमच्या सोबत कधीच येत नाहीत, तर तुमच्या सोबत कोण येतं तर तुमची जात. बरोबर आहे की नाही? शाळेत ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला तिथं राजकीय पक्ष विचारला नाही जात, तर तिथं तुम्हाला विचारली जाते तुमची जात. आलं का ध्यानात तुमच्या? म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा आहे का तिथं तुमची जात विचारली जाते, राजकीय पक्ष विचारला जात नाहीत. तुम्ही कोणत्या राजकीय पक्षाचे हे अजिबात विचारलं जात नाहीत. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, अख्खे पक्ष चुलीत घाला, अख्खे राजकारणी खड्ड्यात जाऊ द्या, पण ज्या वेळेस आपल्या समाजावरती अन्याय होतो ना त्यावेळी सगळ्यांनी एक आलं पाहिजे, राजकीय पक्ष सोडून. हे माझं मत आहे. म्हणजे सगळे एक आले म्हणजे दुसऱ्या समाजाला नावं ठेवायचं हा त्याच्यातला अजिबात उद्देश नसला पाहिजे, अजिबात नसला पाहिजे. उद्देश काय पाहिजे का आपल्याला काय मिळवता येईन ते, दुसऱ्याचं घेऊन आपलं कधीच पोट भरत नाही, हे ध्यानात घ्या तुम्ही. गावगाड्यात मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलं आहे का गावगाड्यात ओबीसी आणि मराठा समाज एका जीवानी राहतो. राजकीय नेते यांच्यात किती खोडा घालू द्या, यांना किती काड्या करू द्या, ते फुटत नाहीत एकमेकापासून. कारण सांगतो मी तुम्हाला, गावाकडं एक पद्धत आहे, तुम्ही सुद्धा ऐकली असन पा का एखाद्याकडं एखाद्याला एखाद्या ताईला जर भाऊ नसला ना तर ती दुसऱ्याला गुरुभाऊ करीत असते. एखाद्याला जर बहीण नसली ना तर तो दुसऱ्याला गुरु बहीण करीत असतो. तसंच मग ते गुरुभाऊ आणि गुरुबहीण करताना तो कोणत्या जातीचा आहे हे कधीच नाही पाहत. ध्यानात येतं ना तुमच्या मला काय सांगायचं आहे ते? म्हणजे ओबीसी आणि मराठा समाज हे दोघं भाऊच आहेत. यांच्यात काड्या करणाऱ्याला किती करू द्या, काड्या करणाऱ्यांना ज्याचा स्वार्थ आहे का तोच काड्या करतो, ज्याला त्याच्यातलं घेणं देणंच नाही तो कशाला काड्या करीन. आलं ना तुमच्या ध्यानात? म्हणून मला काय सांगायचंय का स्वार्थ पाहून सगळ्याच गोष्टी सक्सेस नाही होत, बरोबर आहे की नाही? तर असू द्या, एकत्रच आहे आणि एकत्रच राहणार आहे शेवटपर्यंत. कारण जर आता मी मराठा आहे, मी मेल्यानंतर माझ्या अंत्यविधीला नुसता मराठाच नाही येणार, ओबीसी पण येणार. आणि एखादा ओबीसी वारल्यानंतर त्याच्या अंत्यविधीला नुसता ओबीसीच नाही जाणार, मराठा पण जाणार. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे असं काही नसतं, लोक काड्या करीत असते, त्यांच्याकडे किती लक्ष द्यायचं हे त्यांनी ठरवायला पाहिजे आणि आपण पण ठरवायला पाहिजे, हे ध्यानात घ्या तुम्ही. तर जाऊ द्या. तर त्या वेल्डिंगवाल्यांना आणि सरकारने जी याचिका दाखल केली होती की जरांगे पाटलांचं आंदोलन आता मोडीत काढावा, स्थगित करावा, बंद करण्यात यावा, तर त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन हे थांबवता येत नाही, अजिबात नाही येत. कारण लोकशाहीत प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, शासकीय मालमत्तेचं नुकसान न होता. आणि आत्तापर्यंत मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चे काढले, कुणालाच त्रास नाही झाला. पाण्याची बाटली सुद्धा मोर्चा झाल्यानंतर जागेवर सापडली नाही परत. म्हणजे इतका शांततेत, म्हणजे ज्याचा आदर्श घ्यावा असे मोर्चे मराठ्यांनी काढले, बरोबर आहे का नाही? तसंच आता जे रास्ता रोको केले, आता त्याच्यात सरकारने रास्ता रोको करणारावरती गुन्हे दाखल केले. आता का केले मला तेच कळत नाही. आता ज्या ज्या आपल्या भावांनी रास्ता रोको केले त्यांनी सरळ सरळ परवानग्या घेतल्या, परवानग्या घेऊन पण जर गुन्हे दाखल होत असले तर आता याच्यावर काय म्हणायला पाहिजे? बरं, त्याच्यानंतर समजा त्यांनी परवानग्या घेतल्या, त्याच्यानंतर त्यांनी रास्ता रोको केला, त्याच्यानंतर त्यांनी निवेदन दिलं तहसीलदारकडं म्हणा, सर्कलकडं म्हणा, तलाट्याकडं म्हणा, कोतवाल कोणाकडं होईना त्यांनी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर म्हणजे त्याची पोच पावती भेटली आपल्याला, बरोबर आहे का नाही? मग एवढं होऊन पण का बुवा हे आंदोलन शांततेत झालेलं आहे, तरीही सरकारने जर गुन्हे दाखल केले तर मग आता याला चोराच्या उलट्या बॉम्बा असंच म्हणता येईल.
असू द्या हवा किती कोणी हवा. एक मराठीत एक म्हण आहे पा, कावळ्याच्या शापानी गाय मरत नाही, अजिबात नाही मरत. कावळ्याला किती का वाटतं चायला इतके जनावर मेले पाहिजे, अमकं झालं पाहिजे, पण ते होत नाही. तसं होतं का मला सांगा तुम्ही? किती विचार करू द्या आपल्याबद्दल कोणाला. संत तुकाराम, जगद्गुरु तुकाराम महाराज काय म्हणले का, निंदकाचं घर असावं शेजारी. आपल्यावर जळणारे लोक जेवढे असतील तेवढं आपलं कधीतरी चांगलं होतं. भगवान के घर देर है अंधेर नाही है. एक ना एक दिवस आपलं चांगलं होतं, होणारच, शंभर टक्के होणार. वाईट विचार करू द्या कोणाला आपल्याबद्दल, वाईट मनात त्याचे येऊ द्या. काही जण असे आहेत का जसं जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं ना, यांना भाकरी गोड लागेना. म्हणजे इकडं जरांगे पाटलांनी समाजासाठी उपोषण केलं आणि इकडं बऱ्याच जणांच्या भाकरी बंद झाल्या. कशामुळं? तर मराठ्यांना भेटतं काही नाही, मराठ्यांना भेटतं काही नाही, असा विचार करू करू बऱ्याच जणांच्या भाकरी कमी झाल्या. चार भाकरी खाणारा माणूस चतकूर भाकर खातो, कमून देखवत नाही ना मराठ्यांचं. अशी अवस्था त्यांची. असू द्या, कोणाला कसं वागू द्या, पण सुप्रीम कोर्टाने आपल्याला न्याय दिला, आंदोलन आपलंवालं थांबवण्याला नकार दिला, म्हणजे आपलं आंदोलन. आणि हा दुसरा एक मुद्दा त्याच्यातला सांगायचा असा राहिला की जरांगे पाटलांनी स्वतः असं सांगितलेलं आहे की तीन मार्चपर्यंत आपले जेवढे जेवढे कार्यक्रम ठरलेले होते हे सगळे कार्यक्रम स्थगित झालेले आहेत. तीन मार्चच्या नंतर आपलं आंदोलन परत उभं राहणार आहे, हे ध्यानात घ्या तुम्ही. तीन मार्चपर्यंत आता दहावी बारावीचे पोरांचे पेपर चालू आहे. आपल्यामुळं मराठा समाजाचा आदर्शच लोक असा घेतात की हा माणूस कुणाला त्रास देणार नाही, कारण हा छत्रपती शिवरायांचा माणूस आहे. या माणसावरती, या मराठ्यावरती छत्रपती शिवरायांचे संस्कार आहेत आणि हा माणूस डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माणूस आहे. लोक जातीवाद करतात, करू द्या कोणाला काय जातीवाद करायचं, पण प्रत्येक मराठा समाजाचा माणूस हा जेवढा छत्रपती शिवरायांना मानतो तेवढाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. लोकांना फक्त बोटं घालायला जागा लागते आणि आपण ते होऊन द्यायचं नाही, हे ध्यानात घ्या तुम्ही. बरोबर आहे की नाही? तेव्हा आपल्याला न्याय मिळाला आहे. आता ही तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. जरांगे पाटलांचा शब्द आहे आपल्याला आणि त्यांचे बरेचसे शब्द त्यांनी पुरे करून दाखवलेले.
आहे की नाही? त्यांनी सांगितलं होतं का मी मराठ्यांच्या कुणबी नोंदी आपल्या कुणामुळं सापडल्या? सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या. कुणामुळं सापडल्या? जरांगे पाटलांमुळं सापडल्या की नाही? कारण याच्या आधी त्या नोंदी का सापडत नव्हत्या? तर काही लोक त्या नोंदीला चार चार अटी होत्या आधी, चार अटी होत्या, चार चारी चारी अटी कंप्लीट झाल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट भेटत नव्हतं. पण जसं जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं त्याच्यानंतर त्याला फक्त एकच आट ठेवली आणि त्याच्यातून कोणती एक कंप्लीट झालं, चारीमधून एक कोणती कंप्लीट झाली ना तरी तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट भेटत होतं. हे कोणामुळं झालं? पाटलांमुळं झालं. आणि आपलेच लोक आपल्या आंदोलनाच्या विरोधात ज्यावेळेस जाते ना त्यावेळेस माणसाला जळजळ होती. यायला बरं तो माणूस करतो कोणाकरता? त्यांना त्यांच्या लेकराची एवढी काळजी आहे का? एकट्याच्या पोराकरता चालू आहे की सगळं? तुमच्या पोरांकरता चालू आहे, माझ्या पोरांकरता, समाजाच्या पोरांकरता चालू आहे, आहे का नाही? मग आपण जर त्यांना समजून नाही घेणार तर मग कोण घेणार? आता आपले ते तीन कार्यकर्ते फुटले, तो baraskar महाराज, त्या बारसकरचं तर नाव सुद्धा घेऊशी वाटत नाही, इतका हरामखोर बाबा आहे तो. तुम्ही त्याची बातमी वाचली का? त्याच्याच गावातल्या मराठा समाजानं आंदोलनाला पाठिंबा दिलाय, त्याला नाही दिला. त्यांचं असं म्हणणं आलं की ह्या बाबामुळं आमचं गाव बदनाम झाले, म्हणून तिथलच्या लोकांनी मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे जरांगे पाटलांचं, त्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्या बाराच्या बारसकरला पाठिंबा दिला नाही. म्हणजे तुम्ही विचार, तिथं सुद्धा सत्याचाच विजय झाला का नाही? जर कुणी चांगलं करतंय ना त्या माणसाची भावना फक्त चांगली असू द्या, तो माणूस गरीब असू द्या, तोंडानी फटकळ असू द्या, पण त्या माणसाची जर भावना चांगली असली ना तर शंभर टक्के चांगलं होतं. नाहीतर कपटी माणसं राहते, ते कधीच त्यांना वाटत नाही दुसऱ्याचं चांगलं व्हावं. मराठा समाज हा सहनशील आहे आणि आत्तापर्यंत इतर लोकांना जे जे भेटलं त्या त्यावेळेस मराठा समाजाने कधीच आडकाठी नाही आणली का यांना देऊ नका म्हणून. नाही तर मला तुम्ही हे एक उदाहरण दाखवा. आता तुम्ही जे बरेच लोक म्हणतात का मराठ्यांनी अत्याचार केले, अन्याय केले, मला एक सांगा तुम्ही, अन्याय अत्याचार संत ज्ञानेश्वर महाराजांचा अन्याय अत्याचार झाले नाही का त्यांच्यावर? झाले का नाही झाले? मग असं कोण सुटलंय अन्याय अत्याचारामधून? तुकाराम महाराज. जर मराठा समाज अन्याय अत्याचार करीत होता तर तुकाराम महाराज तर मराठ्याची होती, तुकाराम महाराजावरती अन्याय झाला नाही का? आणि मग तो कुणी केला?
म्हणजे सगळेच लोक अन्याय अत्याचार करीत होते आणि सगळेच लोक सहनशील होते. लोक नाव ठेवताना फक्त, आणि पाटलांना बदनाम सगळ्यात जादा कोणी केला असन तर मराठी पिक्चरना. सगळ्यात जादा पाटील बदनाम केला मराठी पिक्चरना. पण जसं दाखवलं ना तसं प्रत्यक्षात अजिबात नाही, कधीच नाही. बाई वाड्यावर या, हे शक्य होतं का मला सांगा बरं तुम्ही? असू द्या, ते जाऊन द्या. आपलं आपला विषय वेगळा आहे. आपला विषय चालू आहे सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णयाचा. तर मी सगळ्यांच्या वतीनं त्या निर्णयाचं स्वागत करतो. आणि जरांगे पाटलांनी जे आपल्याला मुद्दे सांगितले आत्ता तीन मार्चपर्यंतचे, ते सगळे आपल्याला पुरे करायचे. म्हणजे तीन मार्चपर्यंत आंदोलन स्थगित, म्हणजे हे रास्ता रोको वगैरे स्थगित, बाकी नाही. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक जिल्ह्यात धरणं आंदोलन करा एका जागेवर, साखळी उपोषण करा एका जागेवर, म्हणजे त्याच्यातून कुणाला त्रास होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून शाळकरी पोरांना त्रास झाला नाही पाहिजे. पेपर चालू आहे ना पोरांचे, आणि हे फक्त मराठाच समजून घेऊ शकतो, हे ध्यानात घ्या तुम्ही. त्रास होऊ न देणे हे फक्त मराठाच करू शकतो, कारण त्याला गरिबीची जाणीव आहे. आणि सरकारने जे आपल्याला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलंय ते लागू केलंय आता, पण जर ते टिकणारच नाहीये, ते आरक्षण कोर्टात टिकणार नाही. आणि जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, ज्याला ते पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के आरक्षण घ्यायचंय त्यांना ते जरूर घ्या, पण आपण सरसकट ओबीसीत जाणार आहे याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करा. कारण आपण जर सरसकट ओबीसीत गेलो तर आपल्याला त्या पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाची गरजच नाही. मुळात ते कोर्टात टिकणारच नाही. असे आरक्षण कोर्टात टिकत नाही. इंदिरा सहानीचा अहवाल वाचा, रिपोर्ट वाचा तुम्ही. जर टिकलं असतं तर याच्या आधी दोन तीन वेळेस कॅन्सल झालं नसतं. आणि ते आपल्याला काय सांगतात माहिती आहे का, का मराठा याच्या आधी मागास सिद्ध झाला नव्हता म्हणून आपल्याला याच्या आधीचं आरक्षण आपलं टिकलं नाही, हा मुद्दा ते आपल्याला सांगतात. पण आता ह्या टायमाला मराठा मागास सिद्ध झालाय म्हणून आपलं आरक्षण टिकन असं त्यांचं म्हणणं आहे सरकारचं. पण एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, त्याच्यात एक अट आहे की शेकडो वर्षापासून गुलामगिरीत असणारा, शेकडो वर्षापासून मागास असणारा समाज, त्याला आरक्षण. मग आता आणि त्याची अट दिलेली तिने दोन हजार सतरापासून, मग शेकडो वर्ष कुठं आणि दोन हजार सतरा कुठं? दोन हजार सतरापासून जर तो मागास दाखवला आणि शेकडो वर्षापासूनची त्याची अट आहे, कसं तुम्हाला आरक्षण भेटन?
सांगा ना तुम्ही. म्हणजे हे आपल्याला फक्त काडीना चुना लावायचं काम करू राहिले. तेच गु आणि तीच काडी, बाकी दुसरं काही नाही याच्यात. हे तुम्ही समजून घ्या का आपल्याला खरंच पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मिळेल का? म्हणजे त्यांनी तुकडा फेकलाय आणि ते त्यांचं काम आहे. निवडणुकीसाठी त्यांना जुमले करावा लागतात. पंधरा लाख खात्यावर येणारे जुमला. आता हा मराठा आरक्षणाचा, बरं एक गोष्ट ध्यानात घ्या बरं तुम्ही, प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या आधीच का आरक्षण जाहीर होतं? दोन हजार तेरा चौदाला हेच झालं, दोन हजार अठरा एकोणीसला हेच झालं आणि दोन हजार तेवीस चोवीसला हेच झालं. म्हणजे फक्त निवडणुकीच्या तोंडावरतीच का अशा गोष्टी केल्या जातात याचा विचार करा तुम्ही. म्हणजे आपल्याला फसवलं जातं आणि आपण फसतो. म्हणून आंदोलन आपलं थांबलेलं नाही, फक्त स्थगित झालेलं आहे तीन मार्चपर्यंत. आता किती दिवस राहिले? आज किती एकोणतीस तारीख आहे आणि म्हणजे ते तीन चार चार पाच दिवस आंदोलन आपलं थांबेले. जरांगे पाटलांची दवाखान्यातून सुट्टी झाली आणि ते पाहिलं का तुम्ही, मंडप काढायला गेलं तर सरकार, म्हणजे आंदोलन मोडायचं होतं ना त्यांना. किती वाईट विचार करतात राव हे लोक. मंडप सुद्धा काढून टाकायचा, म्हणजे इथं विषयच नाही ठेवायचा परत. एकशे चव्वेचाळीस लागू केली, काय झालं होतं तिथं? कापाकापी झाली, मारामारी झाली, काय झालं काय तिथं म्हणून एकशे चव्वेचाळीस लागू केली तुम्ही? ज्याच्या हाती ससा तोच पारधी, अशी म्हण आहे मराठीत. ती म्हण तंतोतंत लागू करते ती. म्हणजे सत्तेचा किती वापर करून घ्यायचा हे शंभर टक्के त्यांना जमतं, आपल्याला नाही जमणार. आपण खरं बोलणारा माणूस हा कधीच वाईटात घुसत नाही कोणाच्या, कारण त्याच्या पोटात एक वाटात एक कधीच नाही राहत. जे असन ते तोंडावर राहत. पण काही काही कपटी लोक राहतात. आता नाव नाही घ्यायचं आपल्याला कोणाचं, जाऊ मरू, जे असन ते असन. तेव्हा भावांनो बहिणींनो, आंदोलन थांबलेलं नाही आहे, फक्त थोडे दिवस स्थगित झालेले आहे. आणि त्याच्यानंतर आपण नव्यानं पेटणारे, नव्यानं उठणारे आणि ओबीसीमधून सरसकट आरक्षण आपण घेऊनच दाखवणार आहे. तुम्ही सोबत आहे ना? मिळेल ना आपल्याला आरक्षण? घ्यायचं आहे ना आपल्याला आरक्षण? घेणारच. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.